एक प्रेरणादायक मराठी कथा, मेहनतीची गोडफळ. एक लहान गावात अज्ज नावाचा एक युवक राहत होता. अज्जला काम करायला खूप आवडायचं, पण त्याचे आर्थिक परिस्थिती काही चांगली नव्हती. घरात पैसे कमी होते, त्यामुळे त्याने शिक्षण सोडून काम सुरू केलं. अजयच एक मोठं स्वप्न होत. तो एक दिवस मोठा उद्योजक होईल. गावातल्या लोकांना त्याच स्वप्न हास्यास्पद वाटायचं, पण अजयने ठरवलं होतं की त्याला उद्योजक बनण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. एक दिवस अजयने गाडी दुरुस्तीसाठी गॅरेज सुरू केलं. सुरुवातीला फारसे ग्राहक नव्हते, पण अजयने कष्टाची जणू जादू केली. दररोज तो गॅरेज दिवसभर सुरू ठेवायचा आणि गॅरेजवरच झोपायचा. ग्राहकांच्या गाड्या अत्यंत काळजीपूर्वक दुरुस्त करीत असे आणि त्यांना समाधानी करत असे. अजयचे काम चांगलं असल्यामुळे ग्राहकांच्या तोंडावर हसणं आणि त्यांच्या मनातील विश्वास मिळवणं सोपं होतं. त्याच्या कामाच्या गुणवत्तेचा बोलबाला झाल्यावर ग्राहकांची संख्या वाढली आणि लवकरच अजयच्या गॅरेजचे बरीच काम मिळू लागली. काळानुसार अजयने गॅरेजचा विस्तार केला आणि त्याच्या मेहनतीच्या फलस्वरूप त्याचा व्यवसाय मोठा झाला. आज अजय एक यशस्वी उद्योजक आहे आणि त्याचे गॅरेजचे शाखा अनेक ठिकाणी उभ्या झाल्या आहेत. अजयची कथा आपल्याला शिकवते की कष्ट, मेहनत आणि दृढ निश्चयामुळे आपल्याला आपले स्वप्न साकारता येते. जीवनातील प्रत्येक अडचणीवर मात करून प्रत्येक दिवशी नवीन ऊर्जा घेऊन काम करत राहा, तर एक दिवस तुम्हीही आपले मोठे ध्येय साधू शकाल.